Vaishnavi Hagawane हुंडाबळी प्रकरण. गेल्या 7 दिवसापासून फरार असलेले आरोपी सासरे राजेंद्र तुकाराम हगवणे आणि धीर सुशील राजेंद्र हगवणे यांना आज पहाटे पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींना पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास पुण्याच्या स्वारगेट परिसरातून अटक करण्यात आली आहे. आपल्या वैष्णवीचा मृतदेह पाहिल्यानंतर राजेंद्र यांनी रुग्णालयातून पळ काढला होता. या घटनेनंतर आरोपीने वेगवेगळ्या गाड्या बदलल्या. आपल्या सुनेला पाहण्यासाठी ते रुग्णालयात दाखल झाले असता त्यांना अटक करण्याची शंका आली. यामुळे त्यांनी गाडी बदलून थारने फरार झाले. 17 मे रोजी त्यांनी लॉजवर मुक्काम केलं आणि 18 मे रोजी पवना डॅम येथे गेले. यावेळी त्यांनी येथील बंडू फाटक नावाच्या माणसाची बोलेनो गाडी वापरली. त्यानंतर 19 मे रोजी पुसेगाव सातारा येथील अमोल जाधव यांच्या शेतावरती राहिले. 19-20 मेच्या रोजी ते सातारा पसरणीच्या मार्गे कोल्हापूर गाठत कागनोळे येथे हॉटेल हेरिटेजमध्ये त्याने मुक्काम केला होता. कोगनोळे या ठिकाणी प्रीतम शेजाळे नावाच्या मित्राच्या शेतावर राहिले. 22 मे रोजी ते पुण्यात परतल्याची माहिती मिळाली. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी पहाटे 4च्या सुमारास पुण्याच्या स्वारगेट परिसरातून हॉटेलमधून आरोपींना बेड्या ठोकल्यात.